सोलापूरमध्ये आवक वाढलेली दिसते. किती आहे आवक आणि पांढरा कांदा किती आहे, लाल नवीन कांदा किती आहे आणि चाळीतला जो जुना कांदा आहे किती आहे, याविषयी आपण माहिती घेऊयात आणि आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आपण थोडक्यात या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, आज आवक थोडी वाढलेली दिसते. ती म्हणजे काल 140 गाडी आवक होती, पण मागील 15 एक 20 दिवसापासून पाहतोय आपण 150 गाडी आवक राहायची, पण आज आवक थोडी वाढलेली आहे, कारण उद्या रविवार आहे, सुट्टी असल्यामुळे 50-60 गाडी ही थोडी वाढलेली आहे. ती म्हणजे 200 गाडी आवक आहे. दोन आवक आहे. आवक ही जास्त मागील 15 ते 20 दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर वाढलेली आहे, पण मागील 4 ते 5 वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर आवक ही निम्मीही नाही. मित्रांनो, माहीत आहे का, मागील वर्षी जर पाहिले तर 400 450पेक्षा जास्त गाडी ही आवक असायची, पण आता 150, आज 200 गाडी आवक आहे. पण या महिन्यामध्ये पाहिले नोव्हेंबरच्या तर आज आवक ही थोडी वाढलेली आहे. ते म्हणजे 200 गाडी आवक आहे. आवक ही जास्त नाही. पण मित्रांनो, लाल नवीन कांदा सध्या मार्केटमध्ये आज असू शकतो 9 ते 10 गाडी आणि पांढऱ्या कांद्याची 2 ते अडीच गाडी असू शकते, त्याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे टोटल मिळून 200पेक्षा जास्त गाडी आवक आज आहे. दिगंबर जगदाळे, गुड मॉर्निंग तुम्हाला पण नमस्कार. सुनील कांबळे, नमस्कार. मित्रांनो, जाऊयात आपण सुरुवातीला जिथं लिलाव चालू होते तिथं लिलाव आता सुरू होईल. पण मित्रांनो, सध्या निर्यातीची जर परिस्थिती पाहिली तर बाकीचे जे थोडे थोडे देश आपला कांदा घेतात तिथे निर्यात सध्या हळूहळू होते, जास्त प्रमाणात नाही आणि मार्केटसुद्धा तिथं कमी मिळते. पण मित्रांनो, सध्या पाकिस्तानमध्ये कांदा हा जास्त नाही. सांगितले जाते की उत्पादन तिथे वाढणार आहे, पण नाही. तिथं बाजारभाव जर पाहिलं तर 80 ते 85 रुपये एवढा बाजारभाव आहे पाकिस्तानमध्ये. त्यामुळे आपला भारतीय कांद्यालाच मागणी राहू शकते आणि श्रीलंका जर निर्यात सुरू झाली तर आणखीन दिलासा मिळेल. पण बांगलादेश मात्र निर्यात सुरू होण्याची शक्यता कुठल्याही प्रकारे सांगू शकत नाही. राजेंद्र पवार, रामराम तुम्हाला पण. सुनील कांबळे, आज आवक आहे 200 गाडी, काल 140 होती. या नोव्हेंबर महिन्यामध्ये जर पाहिले तर आज आवक थोडी वाढलेली आहे, पण मागील 4 ते 5 वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर ही आवक ही निम्मीही नाही. कारण मागील वर्षी जर पाहिलं तर 500पेक्षा 450, 500 गाडी ही आवक असायची. आवक ही कमीच आहे. लाल नवीन कांदासुद्धा 9 ते 10 गाडी असू शकतो, त्यापेक्षा जास्त नाही. अजय ढवळे, नमस्कार तुम्हाला पण. जुना कांदा त्याच्यामध्ये असू शकतो 170 ते 180 गाडी जुना कांदा असू शकतो, कारण जुना कांदा आता ठेवत नाहीत. सर्व जुना कांदा हा मार्केटमध्ये घेऊन येत आहेत, चाळीमधून काढत आहेत बाहेर सर्व शेतकरी, कारण खराब होत आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहायचा का जुन्या कांद्याचा पाहायचा, कमेंट करा.
कमेंट करा. चला सचिन, नवीन कांदा दाखवतो. ओके, नवीन कांदा बघायचा आपल्याला आहे इथं नवीन कांदा, पण आणखीन सुरू व्हायचा नवीन कांद्याचा, त्यासाठी वेळ लागू शकतो. त्यासाठी आपण आहे का पुढे आणखीन बघूयात नवीन लाल कांदा का जायचा जुना कांदा. ओके संपत शिंदे, जुना कांदाही बघायचा आपल्याला, नवीन कांदाही पाहायचा आहे. भारत शेळके, ओके, नवीन बघूयात कोणता दिसते बघूया. इथं आहे लिलाव, इथं जुनाच आहे पण खूप काळे पडलेले कांदे दिसत आहेत. बघा इथं 19 रुपये चालू आहे गौज यांच्याकडे. नवीन कांद्याचा बघूयात सचिन, जाऊ दे जरा पलीकडे. सुनील कांबळे आपण बघूयात. मित्रांनो, चाळीतला कांदा आहे आणि गोल्टा साईज कांदा आहे, 2000 रुपये चालू आहे. महिन्यात आपण सुरुवातीला जुनाच बघतोय, नवीन आणखीन सुरू झालेला नाही. जुना व दोन्ही व्यवस्थित दाखवतो. ओके आनंद, बरोबर. 2000 रुपयाने हा गोल्टा कांदा गेलेला आहे. साईज मीडियम साईज आहे, बघू शकता. 2000 रुपये गेलेला आहे. म्हणून बघायचं आपल्याला नवीन पण पाहायचा आहे आणि जुनाही पाहायचा आहे. दोन्ही कांदा आहेत आज. 700 रुपये चिंगडी कांदा चालू आहे. 300 रुपये. ओके बघूयात, मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातो?
699, 699, 1900, 2000, 21, 22, 23, 24, 25, 25, 26,
गणेश, आवक 200 गाडी आवक आहे.
2600, 2600, 2600, 2600, 2600, 2600,
2600 रुपये चालू आहे. ओके भारत, आपण बघूयात, नवीन बघायचं आहे, 2 मिनिट थांबा. ओके अजय ढवळे, पांढरा कांदा खूपच कमी आहे, 2-2.5 गाडी आवक आहे आणि शेवटी असतो त्याचा लिलाव. बघूयात, 2600 रुपये चालू आहे. चाळीतला जुना कांदा आहे पण याची कलर जो आहे तो गुलाबी आहे आणि साईज आहे मुक्कल साईज.
वो जीके, वो जीके ना.
ओके भारत, भरत भंडे बघूयात आपण नवीन पण.
2600 क्वालिटी है.
दत्ता कदम नवीन, ओके नवीन बघूयात, आहे नवीन इथं पुढे.
ये सात
2600 रुपये चालू आहे. साईज आहे याची, मोकळ साईज, जास्त नाही.
बोलो ना.
ओके, जाऊयात आपण इकडं नवीन लाल कांद्याकडे. पुन्हा आणखीन जुन्या कांद्याकडे यायचं आपल्याला.
1950 रुपये, 1950, 1900 रुपये, 1925, 1950,
सुधीर जाधव नवीनच आहे.
1000, 1000, 1000, 1000 रुपये करो जी.
ओके, 2000 रुपयाने गेला आहे कांदा. साईज बघू शकता,
200, 300 रुपये.
गोल्टा साईज कांदा आहे, जास्त मोठा साईज कांदा नाही. 2000 रुपयाने गेलेला आहे. पुढे आहे गोल्टीचा लिलाव, बघूयात आपण आणखीन. अशोक कोळपे जुन्याकडे आणखीन जाऊयात आपण. गोल्टी आहे, बघूयात काय रेट जाते.
6, 6.5, 6.75, 5, 1000 रुपये, 1025, 1025, 1025, अरे भाई, 1050, 75, 1125, 50, 75, 12, 12, 12, 12, 12.25, 12.25, 12.5, 12.5, 12.5, 12.75, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.25,
1325 रुपये कांदा, गोल्टी साईज आहे.
13.5, 14.5, 14.75, 14.5, 14.5, 15.75, 15.75, 1525 रुपये.
बरोबर करो. ओ ज्यादा माल है अलीम भाई, माल है, क्वालिटी है, क्वालिटी है.
25. 1525 है, माल से माल है.
हाँ.
1525 रुपये करो जी.
डबल एस करो. हाँ, चलो पीछे आओ, पीछे आओ, पीछे आओ.
1525 रुपये गेला आहे. मित्रांनो, गोल्टी साईज कांदा आहे, जास्त मोठा नाही. बघूयात आणखीन पुढे नवीन कांद्याचा लिलाव आणखीन. आणि हा गोल्टा साईज आहे, हा 2000 रुपयाने गेलेला आहे. जुना अशोक कोळपे, आपण जुन्या कांद्याकडे जाऊयात आता. आणखीन नवीन आहे का पुढे तेही बघूयात. 2 मिनिटं आणखीन जुना बघूयात, परत आणखीन 2 मिनिटं आपण नवीन बघूयात. ओके, नवीन आहे इकडं आणखीन.
1,500 रुपये, 25, 50, 75, 1300 रुपये, 1325, 1325,
संतोष काटकर नमस्कार.
1300 रुपये,
1300 रुपयाने लहान गोलटी आहे बरं का, जास्त मोठी साईज नाही. आणि 300 रुपये, 450 रुपये लहान चिंगळी कांदा हा जात आहे. शेतकरी मित्रांनो, बघूया इकडं आहे. हा पण चाळीतला दिसतोय.
ओके, बघूयात आणखीन. मित्रांनो, आणखीन 2 ते 3 मिनिटं बघूयात आपण चाळीतल्या मोठ्या कांद्याचा लिलाव. गणेश गळमे, जानेवारीत मार्केट काय राहील? दादा, सध्या लाल नवीन कांदा हा मार्केटमध्ये सध्या खूपच कमी होतोय. चाळीतला कांदा जास्त होतोय. चाळीतला कांदा लवकरच संपण्याची शक्यता असं पाहायला मिळते याच्या अंदाजावरून, कारण कांदा खूपच खराब येतोय चाळीतला. बघू शकता, भरपूर काळा कांदा पडलेला मार्केटमध्ये सध्या येतोय. त्यामुळे चाळीतला कांदा हा लवकरच संपण्याची शक्यता आहे. 15 डिसेंबरपर्यंत चाळीतला जर कांदा संपला तर नवीन कांद्याला मार्केट वाढू शकतं, कारण नवीन कांदा सध्या मार्केटमध्ये कमी असल्यामुळे त्याला भाव थोडा मिळतोय, ह्याच्या बरोबरीने मिळतोय थोडा चाळीतल्या कांद्याच्या बरोबरीनं. कारण लागवडीसाठी सध्या कंपन्या, शेतकरी सुद्धा बियाण्यासाठी घेत आहेत. ओके मित्रांनो, बघूयात इथं लिलाव आलेला आहे. मित्रांनो, एक विनंती आहे आपली की लाईक करत चला, लाईक करत चला आणि दररोज अपडेट हवा असेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करू शकता.
12:30, 12:30, 12:30, 12:30, 12:30, 12:30,
2 ते 3 वक्कल बघूयात आपण आणि नवीन कांद्याकडे आणखीन रिटर्न जाऊयात, कारण तिथं नवीन कांदा आहे पुढे, पण निलाव तिथपर्यंत पोहोचायचा आणखीन.
450, 800, 5.5, 5.5,
चला जरा
600, 625, 650, 700, 700 VSR, हाँ, 1000, 11, 11.5, 12, 12.5, 12.5, 13, 13, 13, 13.5, 14, 14, 14,
याला बाजारभाव बघूया कुठंपर्यंत.
8, 17, 18, 19, 2000, 19, 22, 23, 23, ठीक है, 23, 23,
23 रुपये चालू आहे. कांदा मोठा आहे, गुलाबी कलर आहे. बघूयात काय रेट जातो. बघू शकता कांदा
2300, 2300,
गुलाबी कलरचा कांदा आहे, 2300 रुपये चालू आहे. सुधाकर बघूयात आपण, सुधाकर पवार गरवा कांदा सुद्धा
23,
23 रुपये चालू आहे. साईज आहे मोकल साईज कांदा, गुलाबी कलरचा आहे, 23 रुपये.
23, 23,
बघूयात, 23 रुपये चालू आहे, वाढतोय का? विजय गायकवाड, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. मित्रांनो, आज लाईक खूपच कमी दिसत आहेत, 50 तरी लाईक पूर्ण करत चला. 23 रुपये चालू आहे, 2300 रुपये. विजय गायकवाड, नवीन गरवा बघूयात आपण.
17, 18, 18.5, 19, 19, 19, 19, क्वालिटी आहे, 19, 19, 19, 19.
19 रुपये चालू आहे. बाळकृष्ण शिंदे, good morning. 19 रुपये गोल्टा साईज कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा आहे गुलाबी कलरचा, त्यामुळे 19 रुपयाने गेलेला आहे. बघूयात आपण जवळून कांदा. गोल्टी कांदा 1300 रुपये चालू आहे. गोल्टीचा लिलाव चालू आहे 1500 रुपये. ओके, 1500 रुपयाने गेलेले आहे. हा गोल्टा बघू शकता, 1500 रुपयाने गेलेला आहे. आणि हा 1900 रुपयाने गेलेला आहे. आणि हा बघू शकता 2300 रुपयाने गेलेला आहे, म्हणजे 2300 रुपयाने गेलेला आहे. बघूयात आणखीन 2-3 वकल.
15, 15.5, 16, 16,
आपला नवीन कांदा आणखीन पाहायचा आहे.
16.5, 17.
1700 रुपये चालू आहे. कांदा बघूयात कसा आहे, कोणता आहे.
17, 17, 17, ठीक आहे हो.
केदार उंबरजी यांचा एक निलाव असतो, पण आणखीन सुरू झालेला नाही. आपण त्यांचाही दाखवत असतो कधी कधी.
13.5, 13.5.
गोल्टी चालू आहे 1350 रुपये. मित्रांनो, इथपर्यंत आहे मोठ्या कांद्याचं लिलाव. आणि जाऊयात आपण पुढे नवीन लाल कांद्याकडे. महेश, दाखवतो आपण गरवा सुद्धा, पण आणखीन गरवा लिलाव तिथं चालू झालेला नाही आहे. गरवा 23 रुपये चालू आहे. साईज चांगले आहे आणि कलर आहे गुलाबी, चाळीतला कांदा आहे. चंद्रकांत, भाव सध्या वाढण्याची शक्यता पाहायला मिळते, कारण आवकच नाही मार्केटमध्ये.
11, 12, 12.5, 13.
23 रुपयाने गेलेला आहे. बघूया, तिथे एक मोठ्या साईजचा वकल आहे आणि जाऊयात आपण आता पुढे. मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. आपण वारंवार विनंती करतो, फक्त लाईक करा म्हणतो आपण. कधी कोणाला जॉईन करा, पैसे भरा असं सांगत नाही, फक्त लाईक करा म्हणतो. हो, 23.
1800, 1800.
ओके, गपाट चंद्रकांत, चंद्रकांत राघव, नवीन कांदा आजचा उच्चांक किती आहे? आतापर्यंत 2000 रुपये एक फक्त लॉट आपल्याला पाहायला मिळाला आहे. आणखीन जास्त वकल हे बाहेरच्या साईडला आहेत लाल नवीन कांद्याचे. त्यासाठी आपण थोड्या वेळात तिथं जाऊ आणि निलाव तिथं उशिरा असतात. जर निलाव सुरू झाले तर आपण नक्की दाखवूयात.
1600.
1600 रुपये गोल्टी चालू आहे. 1700 रुपये. 1700 रुपये गोल्टी गेलेली आहे. त्यापूर्वी जात नाही आहे, पण मोठ्या वकल आहे मोठ्या कांद्याचं, त्याचा आपण लिलाव बघूयात आणि पुढे जाऊयात.
17, 17, नहीं, 17, एम 17, 17, ठीक है, 3 बार. हाँ, 18, 19, 2000, 21, 21, 21.5.
नंबर काय?
हाँ, 21.5, 21.5, 21.5, कधी 21.5, 21.5, 21.5. हाँ, एम 22, हो, एम 22, एम 22, ये सर, ठीक है, 22, ठीक है, 22, 26 काढले का? 22, 22.
ओके, 2200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूयात वाढते का, आपल्याला जायचं पुढे. तर भरपूर वेळ थांबलेलो आहोत आपण. गरव्या कांद्याचा इथं आहे कांदा, बघूयात. त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे जाऊयात. गरवा आहे, पण हा जुना कांदा आहे. इकडे पण जुन्याच कांदा लिलाव आहे. आपल्याला नवीन कांद्याचा बघायचा आहे.
रघुनाथ नवीनच पाहायचा आपल्याला बरं का, त्यासाठी थांबलं. 1000 रुपये गरवा चालू आहे. 1000 रुपयाने गोल्टी साईज दिसतोय. बघूयात, जवळून दाखवतो बरं का. आणि नवीन लाल कांद्याकडे जाऊयात आपण आणखीन. नागनाथ कटे जुन्या कांद्याची आवक जास्त आहे आणि नवीन कांद्याची फक्त 9 ते 10 गाडी सुद्धा आवक ही नाही. नवीन कांद्याची आवक सध्या पाहायला मिळत नाही. श्रीकांत बिराजदार यांच्याकडे चालू आहे गरव्या कांद्याचा, बघूयात. आणि हो, काय रेट गेलाय हे गरवा? ओके, शेतकरी मित्रांनो, इथं आहे नवीन लाल कांदा, बघूयात 2-3 वकल. आणि हे 1500 गेला दोन्ही पण.
नवीन आहे, नवीन.
नवीनच नवीनच. हा. मित्रांनो, हा पण नवीन कांदा आहे, 1500 रुपयाने गेला आहे. आणि हा पण थोडी साईज कमी असली तरी थोडी क्वालिटी दिसते, त्यामुळे तोही 1500 रुपये गेला आहे. इथं दोनच वक्कल आपल्याला लाल नवीन कांद्याचे पाहायला मिळत आहेत. बघूयात पुढे दिसतोय का नवीन कांदा आणखीन. नवीन आहे पण इकडं 300 रुपये चालू आहे. गरवा कांदा आहे बरं का, 1225 रुपये चालू आहे. 1250 रुपये गरवा कांदा चालू आहे.
1300 रुपये, 1300 रुपये,
27500 रुपये गरवा कांदा गेलेला आहे. जवळून बघूयात आपण कांदा कसा आहे. गोल्टी साईज कांदा दिसतोय, जास्त मोठा कांदा नाही.
1275 रुपये, 1300 रुपये,
1300 रुपये गेलेला आहे.
1300 रुपये,
बघूयात वाढतोय का.
1200, 1300 रुपये,
मित्रांनो लाईक थोडे कमी दिसत आहेत, लाईक करून घ्या.
तुम्हारा है क्या?
ओके, बघू शकता गोल्टा साईज कांदा आहे. बघूयात लाल कांदा आहे. 1300 रुपये गोल्टी साईज जात आहे आणि चिंगडी कांदा आहे हा.
500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये,
500 रुपये चिंगडी कांदा हा जात आहे.
1100, 1300, हाँ 1300 के 500 रुपये, 500 रुपये के 200 रुपये, 200, 250, 300, ऐसे ना वो
7 58 नंबर.
जाधव साहेब हाय, गुड मॉर्निंग. Balasaheb Jadhav.
अरे यार वो चुप यार, क्या किरकिर है? 300 रुपये करे ये. 500 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 550 रुपये,
लहान चिंगडी कांदा लिलाव चालू आहे.
625 रुपये,
625 रुपये.
700 रुपये, 700 रुपये जाने क्या? 725 रुपये, 750 रुपये, 775 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 850 रुपये,
850 रुपयाने गेलेला आहे.
1000 रुपये,
बघूया तिथं गोलटी दिसते.
1300 रुपये, 1300 रुपये,
1400 रुपये गोलटी गेलेली आहे. जुना कांदा लिलाव आपण सुरुवातीला दाखवला आहे, बघू शकता.
1700 रुपये,
1700 रुपये चालू आहे. गोलटीपेक्षा थोडा चांगला दिसतोय माल. 9 ते 10 गाडी नवीन लाल कांद्याची असू शकते, त्यापेक्षा जास्त नाही.
6 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये,
2000 रुपयाने गेलेला आहे एक लॉट. बघूयात.
1200 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये.
धन्यवाद. 2000 रुपयाने हा एक गेलेला आहे. बघूयात पुढे.
125 रुपये, 150, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 200 रुपये.
150, 200 रुपयाने लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. एकदम लहान साईज आहे.
2 नंबर 750. हे किती गेलं?
बघू शकता, 200 रुपयाने गेलेला आहे. लहान चिंगळी कांदा आहे. 10-15 mm पेक्षा जास्त नाही, 10 mm म्हटलं तरी चालेल. प्रतीक जगताप, राम राम. प्रतीक जगताप, 3900. ओके. कुठे गेला तेवढा भाव? नाशिकमध्ये जाऊ शकतो तेवढा. ओके. शेतकरी मित्रांनो, आणखीन आपण लाल नवीन कांद्याचा व्हिडिओ दुसरा एक नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात, कारण आणखीन लाल नवीन कांदा हा मार्केटच्या शेलारच्या बाहेर आहे. त्यासाठी थोड्या वेळानंतर आपण दुसरा एक व्हिडिओ नक्की घेऊन येऊयात. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. भेटूयात थोड्या वेळानंतर नवीन माहितीसह. धन्यवाद.